पिंपरीत दिव्यांगांना मिळणार मोफत साहित्य दुरुस्ती करून. हे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे पिंपरी येथील दिव्यांग भवन फाउंडेशन. या ठिकाणी सर्व दिव्यांगांसाठी सहाय्यक साधने वाटप व दुरुस्ती केले जातात. देशातील हे पहिलेच दिव्यांग भवन असे आहे की जिथे सहाय्यक साधन सामुग्री मोफत दुरुस्ती केली जाते. या दिव्यांग भवनाचे चेअरमन माननीय आयुक्त शेखर सिंग साहेब तसेच व्यवस्थापकीय संचालक ओमप्रकाश देशमुख हे आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून परेश गांधी या ठिकाणी काम पाहतात. या विभागाची सर्व जबाबदारी डॉक्टर दुर्गेश्वरी कदम व डॉक्टर योगेश धोडगे यांच्याकडे आहे. सर्व दिव्यांग बांधवांची गरज ओळखून हे इथे सहाय्यक साधन सामुग्री दिली जाते. तसेच दिव्यांग बांधवांच्या मागणीनुसार तंत्रज्ञान प्रशांत शिंदे हे साधन दुरुस्त करून देतात. दिव्यांग भवनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी परेश गांधी याबाबत आपल्याला माहिती देत आहेत. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र वाकचौरे.
नमस्कार, मी परेश गांधी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका दिव्यांग भवन फाउंडेशन. आज या ठिकाणी आपण सहाय्यक उपकरणे दुरुस्ती ह्याचा कॅम्प आयोजित केलेला आहे आणि किंबहुना देशातील असा पहिलं एक कॅम्प असेल की जिथं सहाय्यक उपकरणं ह्यांची दुरुस्ती अगदी मोफत स्वरूपात आपण इथे करून देतोय. मग ती कुठल्याही प्रकारची सहाय्यक उपकरणे असतील जे लोकोमोटर डिसेबिलिटीमध्ये आत्ता वापरली जातात, आमच्या पी अँड ओ डिपार्टमेंटमध्ये, प्रॉस्थोसिस आणि ऑर्थोसिस डिपार्टमेंटमध्ये ह्याचं सर्व नियोजन आपण केलेलं आहे. आणि ह्या उपकरणाला प्रतिसाद पाहता आपण मॅनेजमेंट म्हणून हा निर्णय घेतलेला आहे की हे सतत फक्त कॅम्प मोडवर न चालू ठेवता सतत आपण रोज कुठल्याही प्रकारची इथे सहाय्यक उपकरणे जर आली तर त्याचं रिपेअर आपण इथे करत आहोत. त्याची यादी जी आहे तुम्हाला पी अँड ओ डिपार्टमेंटकडनं मिळून जाईल. मला असं वाटतं की हा उपक्रम चालू करण्याच्या मागची प्रेरणा अशी होती की जे दिव्यांग बांधव इथे यायचे त्यांना सहाय्यक उपकरणे मात्र बऱ्याच वेगवेगळ्या कंपन्यांकडून मिळायचे, जसं की अलिमको असेल किंवा डी डी आर सी असेल किंवा निओमोशन असेल. पण व्हायचं काय की ह्या उपकरणांचं नेमकं रिपेअर कुठं करायचं, मग ही दोन वर्षानंतर, तीन वर्षानंतर कधी कधी जीर्ण होतात. छोटी छोटी गोष्टी असतात की रबर खराब झाला आहे, त्याचं नट खराब झाला आहे, त्याचं साईज छोटी मोठी व्हायला लागली आहे किंवा कुठेतरी जीर्ण झालेलं असतं. तर ह्या सगळ्यांना एक तर पहिली गोष्ट अडचण अशी असायची दिव्यांग मित्रांची की ते शोधायचं कुठे, की ह्यांचं रिपेअर होईल कुठे, शोधलं तर तिथपर्यंत पोचायचं कसं आणि तिथं पोचल्यानंतर ते किती खर्च त्याला येईल, हे सगळ्याची विवंचना असायची. आणि मग ह्या सर्व गोष्टी विचार करता जेव्हा दिव्यांग भवन हे one stop solution life cycle अप्रोचमध्ये काम करतं, तर तिथे आम्हाला ही उणीव भासली आणि मग तिथे आम्ही विचार केला की हा ह्याचा एक कॅम्प भरवला पाहिजे. पहिल्या कॅम्पला अतिशय चांगला प्रतिसाद आला आणि त्याप्रमाणे मॅनेजमेंटनी आता निर्णय म्हणजे घेतलेला आहे की हे कंटिन्युअस बेसिसवरती रोज आपण इथे सहाय्यक उपकरणांची दुरुस्ती आणि देखभाल तुमच्यासाठी अगदी मोफत चालू ठेवणार आहोत. आत्ता सध्या तरी मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ही दोन हजार सव्वीसपर्यंत ही सुविधा आपण उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्या पुढे आपण त्याचा इम्पॅक्ट रिपोर्ट दिल्यानंतर बोर्ड त्याचं पुढे चालूच ठेवण्याचं आम्हाला आदेश देईल अशी आशा करतो. धन्यवाद.